अध्यापक इनामदार युनिव्हर्सल अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण आमचं युनिव्हर्सल अकॅडमी ऑनलाईन हे चॅनल सबस्क्राईब नाही असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला सुलभ आणि सोपं जाईल. आपण मराठी व्याकरण पाहत होतो, याच्यामध्ये आपण पाहिलेले शब्दांच्या जाती आणि या शब्दांच्या जातीशी निगडीत म्हणजे विकारी शब्द आणि अविकारी शब्द, या विकारी शब्दांशी निगडीत जो घटक आहे तो आपण पाहत होतो. त्यामध्ये लिंग, वचन, पुरुष आणि विभक्ती हा घटक आपल्याला पाहायचा आहे. नामाशी आणि सर्वनामाशी संबंधित आपल्याला पाहायचा आहे आता विभक्ती हा घटक. विभक्तीमध्ये विभक्ती म्हणजे काय याचा अर्थ जर पाहायचा असेल तर वाक्यातला कर्ता, कर्म आणि क्रियापद, म्हणजे कर्ता, कर्म, क्रियापद, नाम जे काही शब्द असतात वाक्यामध्ये, या प्रत्येक शब्दाचा वाक्यातल्या क्रियापदाशी जो संबंध असतो तो संबंध ज्या विकाराने दर्शवला जातो त्याला म्हणतात विभक्ती. जो संबंध ज्या ज्या विकाराने दर्शवला जातो त्याला काय म्हटले जाते? विभक्ती. ह्या विभक्त्या मराठीमध्ये एकूण 8 प्रकारच्या मानलेल्या गेलेल्या आहेत. संस्कृतमधून आलेल्या विभक्ती आहेत आणि संस्कृतमध्ये 7च विभक्त्या होत्या. संबोधन नावाची विभक्ती जी आहे ती संस्कृतमध्ये लागत नाही, फक्त ती काय आहे तर मराठीची विभक्ती आहे. कोणती? संबोधन. आणि असे मिळून एकूण मराठीमध्ये 8 विभक्ती आहेत, तर संस्कृतमध्ये किती आहेत? 7च आहेत. तर आपल्याला या ठिकाणी विभक्ती म्हणजे काय हे समजून घ्यायच्या आधी काही विभक्त्यांचे प्रत्यय सारखे आहेत. समान प्रत्यय असल्यानंतर आपल्याला त्याच्यातून विभक्ती कशी ओळखावी यासाठी आपण त्याचा कारकार्थ लक्षात घ्यायचा आहे. या कारकार्थावरून वास्तविकता कारकार्थावरून कोणती विभक्ती निश्चित करता येत नाही. विभक्त्या ह्या व्याकरणकारामध्ये मतभेद आहे, कारकार्थावरून मानाव्यात की प्रत्ययावरून मानाव्यात. तर प्रत्ययावरून आपल्याला विभक्ती मानणं काय होते तर सुलभ जाते, कारण प्रत्येक विभक्तीचा काय आहे, फक्त द्वितीय आणि चतुर्थी सोडली तर बाकी विभक्त्या काय आहेत या ठिकाणी वेगवेगळे प्रत्यय त्यांचे आहेत आणि प्रत्ययावरून विभक्ती ओळखणं सोपं जाते. परंतु एखाद्या वेळेस जर गोंधळ निर्माण झालेला असेल तर आपण काय करतो, कारकार्थावरून विभक्ती ओळखत असतो. द्वितीय विभक्तीचा कारकार्थ काय या ठिकाणी कर्म आहे, परंतु कर्म कधी कधी ज्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला असेल त्यामध्ये तो जात असतो, म्हणून आपल्याला द्वितीय विभक्ती कारकार्थावरून मानता येत नाही. हा लक्षात. बाकीच्या विभक्त्या ह्या कारकार्थावरून आपल्याला ओळखता येतात. प्रथमेला तर प्रथमेचा कर्ता सुद्धा ज्या ज्या विभक्तीचा प्रत्यय कर्त्याला लागलेला असेल त्या त्या विभक्तीमध्ये कर्ता जातो, म्हणून कारकार्थावरून निश्चित करता येणार नाही. आपल्याला त्याचे प्रत्यय लक्षामध्ये घ्यावे लागतील आणि या प्रत्ययावरून विभक्ती ही मानाव्यात असं व्याकरणकारामध्ये म्हणजे एकमत झालेलं होतं. काही व्याकरणकारांनी याला म्हणजे विरोध केलेला आहे की त्यांनी म्हटलेलं आहे की विभक्त्या ह्या प्रत्ययावरून न मानता कशावरून मानायच्या, कारकार्थावरून, परंतु कारकार्थ एकच असत नाही. तर कारकार्थ म्हणजे काय, मग कारकार्थ कशाला म्हणतात?
वाक्यामध्ये वेगळ्या प्रकारचे शब्द आहेत. या शब्दांचा प्रत्यक्ष संबंध, डायरेक्ट संबंध जर क्रियापदाशी येत असेल तर त्या संबंधाला म्हणतात कारक संबंध आणि त्यांच्यातून जो अर्थ प्रतीत होतो त्याला म्हणतात कारक अर्थ. कारक अर्थ एकच असू शकतो, तर उपपदार्थ अनेक असू शकतात. षष्ठी विभक्तीला उपपदार्थ आहेत, त्याला कारक अर्थ नाही, तरी मराठीमध्ये आपण त्याला एक कारक अर्थ दिलेला आहे, तो म्हणजे संबंध. वास्तविकता षष्ठीला कारक अर्थ नसतो. लक्षात? तर आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की कारकार्थ म्हणजे काय सुरुवातीला आणि उपपद अर्थ म्हणजे काय. उपपद संबंध कशाला म्हणतात की वाक्यातल्या क्रियापदाशी थेट संबंध न येता वाक्यातल्या शब्दांचा आपापसामध्ये जो संबंध असतो त्याला म्हणतात उपपद संबंध. आता हे काय समजलं नसेल तुम्हाला तर एक उदाहरण आपल्या दैनंदिन जीवनातलं देतो. कुटुंब असतो, बरोबर आहे. तर कुटुंबामध्ये काय असतो, एक कुटुंब प्रमुख राहते, है ना. काही कुटुंबामध्ये पुरुष असेल, काही कुटुंबात स्त्री असेल, परंतु एक कुटुंब प्रमुख असतो, म्हणजे त्याच्या नावानं सर्व घरातला कारभार चालत असतो. अशा प्रकारे आपल्या व्याकरणाच्या कुटुंबातला प्रमुख म्हणजे कोण आहे, तर क्रियापद. लक्षात? आणि बाकीचे इतर जे काही शब्द असतात, जसं समजा उदाहरणादाखल आता ह्या ठिकाणी हा कुटुंब प्रमुख झाला, ठीक आहे. तर या ठिकाणी त्याचे जे काही नातेसंबंधातले घरातले जितके काही व्यक्ती असतील ते सगळे काय झाले, यांचा संबंध कसा आहे, घरातल्या व्यक्तींचा संबंध डायरेक्ट या कुटुंब प्रमुखाशी आहे. हा काय झाला आपला, हा क्रियापद झालेला आहे. मुख्य जो आहे तो काय तर क्रियापद आहे. आता या क्रियापदाशी बाकी इतर पदांचा काय इथं संबंध जोडला गेलेला आहे. मी तुम्हाला उदाहरण काय दिलेले कुटुंब प्रमुखाचं. कुटुंबामध्ये काय असते, मुलगी असते, मुलगा असतो, भाऊ असते, बहीण असते, आहे का नाही. तर कुटुंब प्रमुखाशी जे काय नाते आहेत, कशाचा म्हणजे मुलाचा संबंध आहे, मुलीचा संबंध आहे, आलं लक्षात, भाऊशी संबंध आहे, काकाशी संबंध आहे. तर हे कुटुंबातले व्यक्ती यांचा जो काही संबंध आहे तो कसा आहे, डायरेक्ट आहे, प्रत्यक्षरीत्या आहे, आलं लक्षात. परंतु एखादा समजा हा मुलगा आहे, याचा या मुलाचा एखादा मित्र आलेला असेल याच्या घरात राहण्यासाठी, म्हणजे काही दिवस तो राहण्यासाठी आलेला आहे, तर या मित्राचा जो काही संबंध डायरेक्ट या कुटुंब प्रमुखाशी आहे का? नाही, कारण या मुलाशी संबंध आहे याचा आणि याच्याकडून यांच्याशी संबंध जोडला गेलेला, म्हणजे याचा हा काय झाला इथं मित्र झाला. हा जो काही संबंध आहे याला म्हणतात उपपद संबंध. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे कुटुंबा प्रमुख काय आहे तर प्रत्यक्ष आहे, तो क्रियापद आहे वाक्यातला, आणि बाकीचे जे काही शब्द आहेत ते म्हणजे काय, नाम सर्वनाम वगैरे कर्ता कर्म हे आहेत. परंतु यांच्याशी निगडीत जर दुसरा कोणी आलेला असेल, आपण पाहिलं इथं मुलाचा मित्र आलेला आहे, तर या मित्राचा संबंध कसा आहे, उपपद संबंध, आणि त्याच्यातून जो अर्थ असतो तो असतो तो उपपद अर्थ. लक्षात आला का? उपपद अर्थ आणि कारक अर्थ म्हणजे काय, या कुटुंब प्रमुखाशी डायरेक्ट हा जो काही संबंध आहे हा काय झाला, कारक संबंध. लक्षात? आणि याच्यातून जो अर्थ निघतो तो कारक अर्थ. परंतु या मुलाच्या नंतर या मित्रासोबत जो काही संबंध आहे तो कसा आहे, तर उपपद संबंध आहे. याचा संबंध डायरेक्ट क्रियापदाशी म्हणजे कुटुंब प्रमुखाशी नाही, त्याला ते ओळखत नाही. लक्षात? म्हणजे अशा प्रकारचा जो संबंध असतो त्याला म्हणतात उपपद संबंध, आणि त्याच्यातून जो अर्थ प्रतीत होतो उपपदार्थ. आता उपपदार्थ काय, मित्र याचा एकच असेल का?
अनेक असू शकतात, बरोबर आहे. म्हणजे अनेक असतात म्हणजे उपपद संबंध काय असू शकतात वाक्यामध्ये? अनेक असू शकतात. एक राहू शकते का? राहू शकत नाही. परंतु कारकार्थ काय असतो? एकच असतो. कारकार्थ काय असेल? एकच असेल. डायरेक्ट संबंध आहे याचा याच्याशी. तसं या वाक्यामध्ये सुद्धा क्रियापद आणि या क्रियापदाशी काही शब्दांचा प्रत्यक्षरित्या काय असतो? संबंध असतो, डायरेक्ट संबंध. कारकार्थ म्हणजे काय आपल्याला लक्षामध्ये घ्यायचं आहे की आपण काय म्हटलंय की वाक्यातल्या क्रियापदाशी डायरेक्ट जो संबंध असतो म्हणजे वाक्यातल्या नाम आणि सर्वनाम यांचा, आलं लक्षात, त्या संबंधाला काय म्हणतात? कारक संबंध. आणि त्याच्यातून जो अर्थ निघतो तो असतो कारक अर्थ. कारक अर्थ एकच असतो, तर उपपदार्थ अनेक असू शकतात. बघा या ठिकाणी आपण कारक अर्थ म्हणजे काय लक्षामध्ये घ्यायचं होतं आपल्याला. याच्यावरून हे थोडंफार काहीतरी लक्षात आलेलं असेल, तुमच्या संकल्पना क्लिअर झालेली आहे ना, कारकार्थ आणि उपपदार्थ याच्यातला फरक. आता आपण वाक्यानुसार पाहू. आमच्या वर्गातील मधुने शाळेचे सुवर्णपदक जिंकले. आपल्याला समजून घ्यायचं कारक अर्थ काय असतो. ठीक आहे. आता या वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे? क्रियापद हां, हे काय तर जिंकले हे वाक्यातलं काय तर क्रियापद आहे. आता या क्रियापदाशी प्रत्यक्षरित्या संबंध कशाचा असतो? बघा या ठिकाणी आपण काय करतो, प्रश्न विचारतो, जिंकणारा कोण? तर मधु हा काय झाला? वाक्यातला कर्ता झालेला आहे. आला लक्षात? नाम आहे, शब्दाची जात काय तर नाम आहे. या कर्त्याचा प्रत्यक्षरित्या संबंध जिंकले या क्रियापदाशी आहे, बरोबर. त्यानंतर आपण या ठिकाणी प्रश्न विचारतो की काय जिंकले, बरोबर आहे. तर या सुवर्ण पदकचा संबंध कशाशी आहे? जिंकले या क्रियापदाशी. वाक्यातला तो क्रियाविशेषण असेल तरी तो काय तर नाम आहे, शब्दाची जात. आलं लक्षात? परंतु प्रत्यक्ष संबंध कशाशी आहे? जिंकले या क्रियापदाशी आहे, है ना. आपण प्रश्न केलेला होता कोण जिंकले तर मधुने जिंकले, काय जिंकले तर सुवर्ण पदक जिंकले. आलं लक्षात? परंतु याच्या व्यतिरिक्त आमच्या आणि वर्गातील या पदांचा संबंध आमच्या जिंकले क्रियापदाशी आहे का? नाही आहे. त्याचा संबंध कशाशी आहे? वर्गाशी आहे. कुठलचा? तर वर्गातला. कोणाच्या? तर आमच्या. म्हणजे आमच्या आणि वर्गातील या दोन पदांचा जो संबंध आहे तो कोणता आहे? उपपद संबंध. हा संबंध कोणता आहे इथं? उपपद संबंध आहे. मधुने आणि जिंकले, सुवर्ण पदक आणि जिंकले यांचा संबंध कसा आहे? डायरेक्ट संबंध आहे, त्याला म्हणतात कारक संबंध. आणि याच्यातून जो अर्थ निघतो तो असतो कारक अर्थ. याच्यातून जो निघतो तो काय असतो इथं? कारक अर्थ. लक्षात आलं का? नंतर बघा इथं शाळेचे आणि सुवर्ण पदक, शाळेचे जिंकले या क्रियापदाशी संबंध आहे का डायरेक्ट? कशाशी आहे तो? शाळेचे संबंध सुवर्ण पदकाशी आहे. लक्षात? शाळा आणि सुवर्ण पदक दोन पदांना जोडण्यासाठी विभक्तीचा प्रत्यय या ठिकाणी वापरला गेलेला आहे. आलं लक्षात? या दोन पदांचा संबंध दर्शवितो. हा संबंध कसा आहे? कारक संबंध आहे की उपपद संबंध आहे? कारक संबंध कसा असतो माहित नाही का? प्रथमा, पहिल्या विभक्तीचं नाव काय आहे इथं? प्रथमा. प्रथमेला प्रत्यय लागत नाही. हा लक्षात? प्रथमेचा कारक अर्थ काय? एक वचनाही प्रत्यय नाही, अनेक वचनात सुद्धा प्रत्यय नाही. प्रथमेचा कारक अर्थ काय इथं? कर्ता. प्रथमेच्या कर्त्याला प्रत्यय लागत नाही म्हणजे विकार होत नाही. हा लक्षात? त्या आपल्याला उदाहरण घ्यायचं आहे. उदाहरणार्थ समजा आपण इथं घेतलं फूल. ठीक आहे. या फूल या शब्दाच्या रूपात बदल झालेला नाही, त्याला कोणत्याही विभक्तीचा प्रत्यय लागलेला नाही, म्हणून तो काय इथं प्रथमेमध्ये आहे. एक वचनात होतं फूल, तर अनेक वचनात काय होईल? फुले. ठीक आहे. त्यानंतर दुसरी विभक्ती आहे द्वितीया. द्वितीयाचे एक वचनामध्ये प्रत्यय आहेत स, ला, ते आणि अनेक वचनामध्ये स, ला, ना आणि ते. द्वितीयचा कारक अर्थ आहे कर्म. कर्माची विभक्ती काय तर द्वितीया. जर वाक्यामध्ये दोन दोन कर्म असतील तर त्यावेळेस प्रत्यक्ष कर्माची विभक्ती द्वितीया मानावी आणि अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती चतुर्थी. आपण काय करू, त्याला सप्रत्यय लावू. ते फुलचं काय झालं? सामान्य रूप झालं फुला, आणि त्याला सप्रत्यय जोडला फुलास, आणि अनेक वचनामध्ये काय होईल? फुलांस. तिसरी विभक्ती तृतीया. संस्कृतमधून आलेला घटक आहे म्हणून तशीच नावं त्याला दिलेली आहेत. ने, ए आणि शी. अनेक वचनामध्ये नी, शी, ई, ही. तृतीयेचा कारक अर्थ काय? करण. करण म्हणजे क्रियेचे साधन. तृतीया विभक्ती पाहायची असेल तर वाक्यातली क्रिया कोणत्या साधनाने घडलेली आहे त्या साधनवाचक शब्दाला, त्या साधनार्थक शब्दाला ने, शी किंवा निशी, ही यापैकी प्रत्यय लागलेला असेल तर त्याची विभक्ती आपण तृतीया मानावी. फुला ने, अनेक वचनात काय येईल? फुलांनी.
चौथी विभक्ती आहे चतुर्थी. चतुर्थीचे प्रत्यय आहेत स, ला, ते आणि स, ला, ना, ते. चतुर्थीचा कारकार्थ काय? संप्रदान. संप्रदान म्हणजे काय? दान देणे. संप्रदान, दान देणे याचा अर्थ काय आहे? एखादी वस्तू कुणाला तरी देऊन टाकणे, जोपर्यंत त्याला दिल्याचा अर्थबोध होत नाही, कोणाला तरी आपल्याकडून काहीतरी गेल्याचा अर्थबोध होत नाही, तोपर्यंत संप्रदान होत नाही. हा लक्षात? काय तर संप्रदान म्हणजे दान देणे, दिले, घेतले, सांगितले, आवडते, अशा प्रकारच्या क्रिया जर असतील क्रियापदातून तर त्यावेळेस काय असते? संप्रदान असतो. संप्रदान असेल तर चतुर्थी विभक्ती. इथं तशाच प्रकारे फुलास आणि फुलांना किंवा फुलांस म्हटलं तरी चालते. पाच कोणती आहे? पंचमी. एक वचनामध्ये ऊन आणि अनेक वचनामध्ये एक वचनातच काय येतं? हुन. अनेक वचनामध्ये सुद्धा ऊन आणि हुन. पंचमीचा कारकार्थ अपादान. अपादान म्हणजे काय असतो? वियोग किंवा मग काय? दुरावा. वस्तू एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जाणे याला म्हणतात अपादान. लक्षात? संप्रदान आणि अपादान मध्ये काय फरक आहे? संप्रदान म्हणजे काय? एखादी वस्तू, व्यक्ती, प्राणी, पदार्थ काही ना काही दुसऱ्याला दान केल्याचा अर्थ निघतो त्याच्यात. हा लक्षात? दिल्याचा अर्थ निघतो तर त्याला संप्रदान म्हणतात. अपादान म्हणजे काय? एखादी वस्तू एखाद्या ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जाणे. हा लक्षात? म्हणजे वियोग होणे, दुरावा होणे, एखाद्या गोष्टीचं दुःख होणे, त्याला काय म्हणतात? दुःख म्हणजे वियोग, बरोबर आहे. तो अर्थ निघत असतो, त्याला म्हणतात अपादान. हा लक्षात? फुलाहून आणि अनेक वचनामध्ये काय येईल? फुलांहून. सहावी विभक्ती आहे.
पंचमीचं
फुलाहून फुलाहून.
फुलांहून आणि फुलाहून. आलं लक्षात? अनेक वचनी आपण सामान्य रूप पाहिलेलं आहे ना. एक वचनी रूप असेल तर आकारांत नपुसकलिंगी नाम असेल तर त्यांचा अनेक वचनी रूपावर काय येतो? अनुस्वार येतो. इथं फुलाहून केला आपण, त्याला अनेक वचनात न्यायचा होता, आपण त्याच्यावर सामान्य रूप केलं आणि त्याचं अनुस्वार दिलेला आहे. षष्ठी विभक्ती चा, ची, चे, झा, झी, झे, चे, च्या, ची, झे, झ्या, झी. लक्षामध्ये घ्या, कधी कधी फक्त नामाचीच विभक्ती नसते तर काय सर्वनामाची सुद्धा विभक्ती असते. नामाना आणि सर्वनामाना होणारा हा काय विकार आहे. नामाची विभक्ती जर कोणी विचारली तर किती आहेत? 7च आहेत. नामाच्या विभक्त्या किती आहेत? 8 आहेत. आणि सर्वनामाच्या विभक्त्या किती आहेत? 7च आहेत. कारण संबोधनमध्ये सर्वनाम वापरल्या जात नाही. हा लक्षात, तिथं काय असतो? नाम वापरला जातो. संबोधित करण्यासाठी एखादा नाम घेतलेला असेल आपण तर तोच त्याची काय असते? विभक्ती असते. तर सर्वनामाच्या विभक्त्या 7 आणि नामाच्या विभक्त्या 8, हे लक्षात घ्या. षष्टीचा कारक अर्थ काय? संबंध किंवा मालकी. संबंध किंवा काय? मालकी. दोन पदांचा, दोन वस्तूंचा संबंध दर्शवत असतो किंवा त्या त्या वस्तूची मालकी दर्शवलेली असेल त्या ठिकाणी षष्ठी विभक्ती असते. फुलाचा, फुलांचा. त्यानंतर सातवी विभक्ती आहे सप्तमी. सप्तमी एक वचनामध्ये त, ई आणि आ. अनेक वचनात सुद्धा त, ई आणि आ. सप्तमीचा कारक अर्थ काय इथं? अधिकरण. अधिकरण म्हणजे काय? स्थळ किंवा ठिकाण. त्यानंतर काळ आणि वेळ. त्या त्या शब्दामधून इतका अर्थ निघत. अधिकरणचा अर्थ काय? स्थळ, काळ आणि वेळ दर्शवत असेल. स्थळ, ठिकाण, स्टेज जरी दर्शवत असेल, त्याचं पद दर्शवत असेल तरी त्या ठिकाणी काय असतो? अधिकरण असतो. आलं लक्षात? तर त्याची विभक्ती काय? तर सप्तमी आहे. फुलात आणि इथे काय? फुलांत.
त्यानंतर आठवी विभक्ती कोणती आहे, याचं नाव अष्टमी नाही, काय तर संबोधन. संबोधन या विभक्तीला अष्टमी याच्यासाठी नाही मानले जाते की ती संस्कृतमधून आलेली नाही आहे, ती फक्त मराठीतच आहे. लक्षात, म्हणून तिला आठवी विभक्ती मानली जाते. जर संस्कृतमधून आलेली असती तर या ठिकाणी अष्टमी लिहिता आली असती आपल्याला. संबोधनला एकच अशा प्रकारची पूर्ण याच्यामध्ये विभक्ती आहे की तिला प्रथमेमध्ये कोणताही प्रत्यय लागत नाही एक वचनामध्ये. हा, अनेक वचनामध्ये बघा ओ, हो, नो, है ना, हे प्रत्यय काय असतात त्याला लागलेले असतात. आता या ठिकाणी हे प्रत्ययच लागतील म्हणून काही नाही. कधी कधी आपण आपला मित्र आहे एखादा किंवा एखाद्या मुलाला हाक मारायची असेल, आवाज द्यायचा असेल, संबोधित करायचा असेल, जो शब्द तुम्ही वापरता, जे नाम वापरता तोच त्याचा काय असतो प्रत्यय, किंवा त्याला प्रत्यय सुद्धा लागलेला नसतो, तोच फक्त हाक मारण्यासाठी त्याचा वापर होतो. आवाज देण्यासाठी कोण काय म्हणेल, त्या त्या भाषेमध्ये जे शब्द वापरलेले असतात तो सगळे काय येतात संबोधनामध्ये येतात. आपण भामरागड, आहेरी, एटापल्ली या भागात जर गेलो, आदिवासींची भाषा आपल्याला कळते का, त्यांची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची त्यांची भाषा आहे, त्यांच्या त्या खुणा आहेत, त्या खुणाच्या माध्यमाने त्याचा अर्थ ते लावतात. मग ते आवाज देण्यासाठी जे शब्द, जो आवाज ते कळत असेल तोच संबोधन आहे या ठिकाणी. आपण काय करतो, एखाद्या व्यक्तीचं नाव, एखाद्या मुलाचं नाव माहीत नसेल, त्याला आवाज द्यायचा असेल तर बाळू है ना, बाळू बस इतकं म्हटलं तरी संबोधन झालं आपलं. त्याने ऐकलं ना ऐकलं तो भाग त्याचा आहे. या लक्षात, आपण त्याला आवाज देण्यासाठी तो नाव घेतलेला, आपल्याला त्याचं नाव माहीत नाही म्हणून आपण बाळू, बाळ्या, पिंटू, पिंट्या काहीतरी म्हणतो आपण. ते जे म्हटलेलं आहे ते काय झालं, त्याचं संबोधन झालेलं आहे. त्याला कोणत्याही प्रकारचा म्हणजे फक्त यासाठी म्हटलेलं आहे की संबोधन ही विभक्ती सर्वनामाची होत नाही, ती कशाची होते, नामाची होते. बाळू हे काय घेतलं आपण, नाम घेतलेलं आहे, बरोबर. आपल्याला त्याचं नाव जरी माहीत नसेल तरी बाळू हे काय ना, संबोधित करण्यासाठी, हाक मारण्यासाठी. वडिलांना हाक मारत असतात ग्रामीण भागामध्ये, बा जोरात म्हटलेलं आपण, ए बा, ओ बा, जे काय आपण म्हणतो, तर ते काय झालं, संबोधन झालेलं आहे. भाषण करत असताना समोरच्या प्रेक्षकांना संबोधित करण्यासाठी शब्द वापरतो आपण. माहिती आहे ना तुम्हाला, स्वामी विवेकानंद शिकागो येथे धर्म परिषदेत गेले होते, त्यांनी कोणता शब्द वापरला होता, फार इम्प्रेशन पडलेलं होतं त्या शब्दाचं, आहे ना, बंधूंनो आणि भगिनींनो हा शब्द त्यांनी वापरला होता आणि आपल्या भारताची छाप त्या ठिकाणी पडलेली आपल्याला इथे दिसून येते त्या शब्दांच्या माध्यमानं. म्हणजे तो काय झाला इथं संबोधन, त्याची विभक्ती कोणती झाली, संबोधन. आलं लक्षात? ओ, हो आणि नो हे कशात लागतात, अनेक वचनातच फक्त, एक वचनात कोणताही प्रत्यय त्याला लागत नाही. संबोधनचा कारकार्थ काय मग, फक्त हाक मारणे किंवा मग काय, संबोधित करणे. हाक मारणे किंवा संबोधित करणे.
एक वचनात तर याला प्रत्ययच लागत नाही, अनेक वचनामध्ये फुलांनो. ठीक आहे, भावनेचा तो उद्गार असतो. हे तक्ता घेतला का लिहून तुम्ही? आपल्याला फक्त हे तक्ता पूर्ण ध्यानात ठेवायचा आहे आणि याच्यावर परीक्षेत प्रश्न कशा प्रकारे येतात हे लक्षामध्ये घ्यायचं आहे. हा लक्षात. पहिला आपण या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं असेल तक्ता पाहिला तर एक वचनामध्ये प्रथमेला आणि अनेक वचनामध्ये सुद्धा प्रथमेला प्रत्यय लागलेला आहे का? प्रत्यय लागलेला नाही आहे. दुसरी गोष्ट आपण या ठिकाणी पाहिले, प्रथमेचा कारकार्थ काय आहे? इथं कर्ता आहे. म्हणजे नेहमी कर्त्याची विभक्तीच प्रथमा राहील का? कधी कधी वाक्यामध्ये कर्त्याला ज्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला असेल त्या त्या विभक्तीमध्ये कर्ता गेलेला असतो, परंतु प्रथमेच्या कर्त्याला विभक्ती लागत नाही. प्रथमेच्या कर्त्याला विभक्ती लागते का? लागत नाही. म्हणजेच काय, प्रथमेचा कर्ता असेल तर त्याचं सामान्य रूप होत नाही, त्याला कोणत्याही प्रकारचा विभक्ती प्रत्यय लागत नाही, त्याला शब्दयोगी अव्यय सुद्धा जोडल्या जात नाही. म्हणजे हा झाला प्रथमा विभक्ती. प्रथमा विभक्तीबद्दल क्लिअर झाला का तुमचं? वाक्यातला असा शब्द जो कर्त्याचं काम करतो परंतु त्या कर्त्याला कोणत्याही प्रकारचा विभक्तीचा प्रत्यय जोडलेला नसतो, त्यावेळेस तो कर्ता प्रथमेमध्ये असतो. प्रथमेच्या कर्त्याला कोणत्याही विभक्तीचा प्रत्यय लागत नाही. दुसरी गोष्ट, याच्यावर प्रश्न कसा येतो, मराठी विभक्त्यांमध्ये प्रत्यय नसणारी विभक्ती ओळखा. मग तुम्हाला प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी असे काय येतात, चार ऑप्शन येतात. त्यावेळेस आपण कोणत्या नामाला कोणत्या ऑप्शनला करणार ठीक? प्रथमेला, एक नंबरला. आलं लक्षात? त्यानंतर बघा दुसरा या ठिकाणी आपण या ठिकाणी इथे पाहिले द्वितीया आणि चतुर्थी या दोन्ही विभक्त्यांचे प्रत्यय बघा तुम्ही, सला ते सला नाते, सला ते सला नाते, दोन्ही विभक्त्यांचे प्रत्यय कसे समान आहेत, सारखे आहेत. प्रश्न कसा येतो, मराठी विभक्त्यामध्ये सारख्या प्रत्यय असणाऱ्या विभक्त्या ओळखा. मग काय असेल तुम्हाला, प्रथमा, द्वितीया, द्वितीया, चतुर्थी, चतुर्थी, पंचमी, पंचमी, षष्ठी असे ऑप्शन असतात. मग त्यावेळेस कोणत्या, द्वितीया आणि चतुर्थी या दोनच विभक्त्यांचे प्रत्यय काय असतात, सारख्या प्रमाणामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न या ठिकाणी इथं येतो, कोणत्या दोन विभक्त्यामध्ये अनेक वचनामध्ये प्रत्यय सारखे आहेत? आलं लक्षात? कोणत्या दोन विभक्त्यामध्ये अनेक वचनात एक प्रत्यय सारख्याच प्रमाणामध्ये असतो? कोणते आहेत दोन? बघा इथं एक, इथं पहा तुम्ही, अनेक वचनामध्ये ई लागलेला आहे, अनेक वचनामध्ये सुद्धा ई लागलेला आहे. फक्त याच्यात फरक कसा आहे, तृतीयेचा ई हा अनेक वचनातच लागतो, एक वचनात लागत नाही आणि तोही काव्यामध्ये लागतो. आलं लक्षात? आणि सप्तमीचा ई हा एक वचनात आणि अनेक वचनात दोन्ही वचनामध्ये लागत असतो. म्हणजे या दोन विभक्त्यांचे अनेक वचनातील प्रत्यय कसे आहेत, एक प्रत्यय समान आहे. आलं लक्षात? किंवा ई हा प्रत्यय दोन कोणत्या विभक्त्यांना लागतो, अशा प्रकारे सुद्धा काय असतो प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये बघा इथं चाचीचे आणि झाझी झे किंवा चेच्याची झे झ्याजी असे आपण प्रत्यय या ठिकाणी वापरले षष्टी विभक्तीला. म्हणजे षष्टी विभक्तीला कारकार्थ नसतो, त्याला असतात उपपदार्थ. म्हणजे षष्टी विभक्ती ही सर्वनामाची बनलेली असते. आलं लक्षात? सर्वनामाची म्हणजे काय? या झाझी जे, माझा, माझी, माझे, आमचा, आमची, आमचे, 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 आमची. आलं लक्षात? म्हणजे सर्वनामामध्ये सुद्धा ही विभक्ती काय असते? लागत असते. म्हणून म्हटलेले संबोधन ही विभक्ती सर्वनामाची होत नाही, ती फक्त काय होते? नामाची होते. याच्यावर प्रश्न येतो की एकूण 8 विभक्त्यांपैकी अशी कोणती विभक्ती आहे जी सर्वनामाला लागत नाही? कोणती आहे ती? संबोधन आहे, ती फक्त नामालाच लागत असते. अशा प्रकारचे हे सप्तमीचे त इ आ, त्याचा कारकार्थ अधिकरण. अधिकरण म्हणजे काय? स्थळ, काळ आणि वेळ दर्शवतो शब्द. तर या ठिकाणी 8 विभक्त्या, 8 विभक्त्यामध्ये कशा प्रकारे प्रत्यय असतात, त्याचे कारकार्थ कोणते आहेत, हे पूर्ण तुम्ही लक्षामध्ये ठेवा. कोणतं? विभक्तीचे प्रत्यय आणि त्याचा कारकार्थ. आता याच्यानंतर असं केलं आपण प्रत्येक विभक्ती, त्याची व्याख्या आणि त्याची उदाहरणं हे समजावून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला त्या त्या विभक्त्यामध्ये प्रश्न कशा प्रकारे परीक्षेत येतो आणि ते कसं ओळखावा याचे काही ट्रिक्स पाहू आपण. ठीक आहे, इथं थांबू आपण, बाकीचं नंतर.